Akole तालुक्यातील धामणगाव आवारी या गावातील हे घर एका मोठ्या प्रेरणादायी गोष्टीचं केंद्रबिंदू बनलंय. याच गावातील रहिवासी दूध उत्पादक शेतकरी अमोल बबन आवारी यांनी आपल्या नवीन बांधलेल्या घराच्या छतावर गायीचा पुतळा उभारलाय. दहा वर्षांपूर्वी अमोल यांनी आपल्या मेहनतीनं आणि चिकाटीनं दूध व्यवसायाची सुरुवात केली. गाईचं दूध हे त्यांचं मुख्य साधन बनलं. या व्यवसायानं त्यांना केवळ आर्थिक स्थिरताच दिली नाही, तर त्यांचं गायींवरील प्रेमही अधिक दृढ झालं. गायीच्या दुधावर त्यांचं कुटुंब चालतं, म्हणून गाय प्रेमाची साक्ष म्हणून त्यांनी आपल्या घराच्या छतावर हा गायीचा पुतळा उभा केलाय.
अमोल अमोल बबन आवारी, राहणार धामणगाव, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. सर्व काही सर्व शेतकऱ्यांनी सर्व काही दूध व्यवसायावरती मी स्वतः उभं केले, त्याच्यामुळे मला एक समाधान लाभावं आणि एक माझी भावना आहे गायांविषयी, त्यामुळे मी हा पुतळा स्वतः उभा केला आहे.
गायींवरचा हा जीव आणि कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचा आधार पाहून अमोल यांनी आपल्या नवीन घरावर गायीचा पुतळा उभारण्याचा निर्णय घेतला. हा पुतळा केवळ एक प्रतीक नाही, तर त्यांच्या श्रद्धेचं, प्रेमाचं आणि कष्टाचं जिवंत प्रतीक आहे.
एक दहा बारा वर्षापासून माझा दूध व्यवसाय आणि आत्ताच्या मितीला साधारणतः एक अडीचशे लिटर दूध रोज आहे. दुधाचे बाजारभाव एक मध्ये एक दीड वर्ष कमीच होते, परंतु व्यवस्थित नियोजन, या सगळ्या गोष्टी, त्यांचं संगोपन व्यवस्थित करणं, या सगळ्या गोष्टी करून आणि आता बाजार बी थोडे थोडे बाजारभाव सुधारलेत, त्याच्यामुळं चाललंय बऱ्यापैकी. सर असं आहे, मला पाच एकर शेती आहे. मी पूर्ण ही गायांसाठीच म्हणजे शेती लावलेली आणि हा माझा मुख्य व्यवसाय, म्हणजे दुय्यम व्यवसाय नसून मी आता हा स्वतः मुख्य व्यवसाय म्हणून याच्याकडे बघतोय. आणि एकंदरीत माझ्या कुटुंबात आई वडील, मी आणि पत्नी आणि दोन मुलं, मुलं छोटालेत, आम्ही असे चार माणसं मिळून त्यांचं संगोपन व्यवस्थित करतो. स्वतःच्या घरातल्या माणसाप्रमाणे आम्ही त्यांना जीव लावतो, त्याच्यामुळं व्यवस्थित.
गावकऱ्यांसाठी हा पुतळा एक अभिमानाचा विषय बनलाय. गाय ही त्यांच्यासाठी केवळ एक प्राणी नाही, तर त्यांच्या कुटुंबाच्या उन्नतीची एक महत्त्वाची कडी आहे. धामणगाव आवारीतील या घराचं आणि अमोल बबन आवारी यांच्या गोष्टीचं हे विशेष चित्रण त्यांच्या कष्टाची आणि गाय प्रेमाची साक्ष देतं. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Dhamangaon Avari, Akole, Ahilyanagar.